म्हणजे स्वागत आहे आपल्या युट्यूबच्या एका लाडक्या व्हिडिओमध्ये, आपल्या युट्यूब चॅनल मेहुल आनंदी. म्हणजे आपल्या चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल तर पहिला आधी सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. त्याने काय होईल, तुम्हाला आपला व्हिडिओ आल्या आल्याला कळेल. घंटाई देवीच्या बाजूला प्रदर्शन भरले भव्य ग्राहक पेठ, त्याच्यामध्ये कुठचे कुठचे स्टॉल आहेत, जवळजवळ 70 स्टॉल आहेत आणि हे प्रदर्शन जवळजवळ 6 जुलैपर्यंत राहणार आहे. आजची तारीख आहे 27-28 जून. ओके, आणि टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9. तर नक्की या प्रदर्शनाला या. ह्या प्रदर्शनामध्ये आतमध्ये काय काय गोष्टी आहेत, काय आहे ते आपण बघूया. 70 शॉप्स, बऱ्यापैकी बहुतेक असे शॉप्स मी कव्हर करणार आहे आणि तुम्हाला कळणार आहे. पण तुम्हाला आवर्जून यायला मिळेल तर नक्की या ग्राहक पेठला आणि यांच्या बिझनेसला चॅनलला तुम्ही चालना द्या. या आपण बघूया कुठचे कुठचे स्टॉल आहेत ते. भव्य ग्राहक पेठ मान्सून स्पेशल प्रदर्शन आणि विक्री. भव्य ग्राहक पेठ 27 ते 6 जुलै, टायमिंग 11 ते 9, घंटाई देवी मैदान, ठाणे वेस्ट. या प्रदर्शनामध्ये पुढे काय काय ते बघूया. मंडळी, पहिलं स्टॉल आपण बघतोय घंटाई देवी मंदिराला. असं काय आहे बघा, हे नेस्ट, हे शोपीस म्हणून आजकाल यूज करतात. छान छान नेस्ट आहे. अजून काय आहे इथे बघा, प्रदर्शन, प्रदर्शनासाठी भरपूर वुडनचे आहे सगळे खेळणी आहेत. मला ही सगळी खेळणी बघितल्यानंतर सावंतवाडीची आठवण येते. सावंतवाडीला अशी काय खेळणी होती तिथे मार्केटला असतात. तर ह्यांचं हे कुठचं शॉप आहे, नेचर्स वूड. बघा, सावंतवाडीची लाकडी खेळणी, बरोबर मी ओळखलं. आणि ते फोन नंबरचा मेन्शन केलाय. कोणाला ह्यातले कुठचंही खेळणं किंवा टॉईज किंवा काही स्वयंपाक उपयोगी वस्तू कुठची आवडली तर ह्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. नेचर वुड्स असा काही कॉन्टॅक्ट नंबर आहे. भरपूर असे खरेदी करण्यासाठी इथे सामान आहे. बघा, पाट आहे, पोळपाट आहे, मोरळी आहे. तर ताईंनी मोरळी घेतली. अगरबत्ती स्टँड आहे. भरपूर असं कलेक्शन सगळं सावंतवाडीचं ना आपलं स्पेशालिटी सावंतवाडीचं. ते बघा ना, जरा झूम करून दाखवतो. हत्ती, हत्तीचा शोपीस आहे मस्तपैकी छानपैकी. आणि बघा, कोणाला बाईक्स वगैरे ची आवड आहे शोपीसला तर ते अशी आहे. पहिलंच आपल्याला शॉप्स, हे शॉप्स मिळालं घंटाई देवीला आणि एकदम उपयुक्त वस्तू आहेत सगळे, जबरदस्त. हे बघा, हे काय आहे, हे आपलं अगरबत्ती स्टँड आहे ना ताई? अगरबत्ती स्टँड.
ते दाराच्या बाहेर लावायचं.
अच्छा अच्छा. आणि हे काय हो?
ते आपलं ते पण अगरबत्तीच आहे.
अच्छा, अगरबत्तीच आहे.
करवंटीपासून नारळाचे बनवले.
ओके, नारळाच्या करवंडीपासून हा बनवलेलं. सुंदर. भातुकलीची खेळणी लाकडी, ते सुद्धा छान असं भरपूर असं कलेक्शन आहे.
नमस्कार. बाटिक गाऊन 1000 ला 4-3 पीस, कुठचेही घ्या. आणि ते शॉर्ट्स सुद्धा आहेत लेडीज साठी, 1000 ला 3 पीस. भरपूर असं कलेक्शन. बाटिक गाऊन आहेत ना सगळे?
नाही, बाटिक मध्ये आहे, जयपुरी आहे, अल्फाईन आहे, बरेच पॅटर्न.
अच्छा, बरेचसे आहेत. लेडीज साठी अजून बरंच आहे. ड्रेस मटेरियल, ड्रेसेस आहेत, भरपूर असं ड्रेसचं कलेक्शन झालं. नाव आहे टकले बंधू. आम्ही जाणतो घरी बनवलेल्या पदार्थाची पौष्टिक आणि रुचकर काही नाही. हे सगळे घरगुती पदार्थाचे स्टॉल दिसते फूड मध्ये. चटपट आयटम आहेत. हे काय आहे सर?
हे ब्रोकोलीचे चिप्स आहेत आणि ज्वारीचे चिप्स आहेत.
हे कुठचे चिप्स म्हणाला?
ब्रोकोलीचे चिप्स आहेत आणि रोस्टेड चिप्स आहेत, 150 रुपये.
काय याचा भाव?
हे ब्रोकोलीचे टेस्ट करून बघा.
150 रुपये.
त्याच्यानंतर ज्वारीचे चिप्स आहेत, नाचणीचे चिप्स आहेत, पौष्टिक लाडू आहेत, कॅल्शियम लाडू आहे, ओट्स मखाना लाडू आहे, प्रोटीन लाडू आहे, मेथी आहे, नाचणी आहे, बेसन आहे.
म्हणजे कसे काय पॅकेट आहे ते?
220 रुपयापासून 240 पर्यंत आहे. हे ब्रोकोलीचे चिप्स आहेत, टेस्ट करून बघा.
आणि किती हे वेट किती?
वेट पाव किलो, टोटल पाव किलो. हे ब्रोकोलीचे चिप्स आहेत. त्याच्यानंतर हे पौष्टिक लाडू आहेत. हा ओट्स मखानाचा लाडू आहे. ओट्स, मखाना, डिंक, गुळ, साजूक तूप. गुळातला आहे, साजूक तुपातला आहे. टेस्ट करून बघा. एक लाडू सकाळी ब्रेकफास्टला सफिशियंट आहे, टिफिनला वगैरे कॅरी करायला छान आहे.
घरगुती पदार्थ.
घरगुती पदार्थ आहेत. थालीपीठाची भाजणी आहे, नाचणीचे घावणे आहेत, मसाले आहेत, ज्वारी घावणे आहेत,
भरपूर असं कलेक्शन आहे. शेवया आहेत.
शेवया आहेत, रव्याच्या शेवया आहेत, गव्हाच्या शेवया आहेत. उपमा, खीर, शिरा करायला छान आहे.
भरपूर असे घरगुती पदार्थ. टाकले बंधू.
भाजणीची चकली आहे, टेस्ट करून बघा. हो आहे ना. थालीपीठाची भाजणी आहे, पौष्टिक लाडू आहेत. हा कॅल्शियमचा लाडू आहे. आहेत ना, टेस्ट करून बघा. तसेच ब्रोकोलीचे पण आहेत, ज्वारीचे पण आहेत. हे ब्रोकोली पण टेस्ट करा.
एका दुकानामध्ये असे कलेक्शन्स आहेत. इथे काय आहेत तर ब्लाउजेस आहेत. या जरा शॉप्सला गर्दी आहे खरेदी करण्यासाठी. भरपूर असे लेडीजसाठी कलेक्शन ब्लाउजेस. आणि मागे या साड्या आहेत.
बापरे, अजब गजब स्लोगन्स वाले टी शर्ट्स आहेत, लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत. अजब गजब. हे बघा, तुम्ही स्लोगन्स बघू शकता. अजब गजब टी शर्ट सगळ्या साईजचे मिळतील. कलर्स भरपूर आहेत, साईज सुद्धा. त्या शॉपमध्ये कढई आणि तवे, भरपूर अशा प्रकारचे कढई आणि तवे आहेत. कमी तेलामध्ये उपयुक्त अशी भांडी. हे बघा, असे काय आहेत, भरपूर भांडी आहेत. कावील ते सुद्धा. हे भरपूर असे तव्याचे प्रकार, डोसाचा तवा, कढई तवा, फ्राय तवा, पॅन आणि मागे सही भांडी. कमी तेलामध्ये हे जेवण बनवण्यासाठी. बघू शकता, अभंग अगरबत्ती. हा, हे धुपामध्ये हे आहे का, तूप आहे? तुपाचं आहे ना? ओके. अभंग द्या ताई, काय माहिती आहे?
नमस्कार, माझं नाव मधुरा अनिल डांगरे आहे.
काय माहिती आहे?
हे आमचे अभंग ब्रँड आहे. ह्याच्यामध्ये एकूण 18 प्रोडक्ट्स आहेत. हे आहे सांब्राणी कप धूप आहे. हे गाईच्या शेणापासून बनवलेलं आहे. आतमध्ये 21 घटक आहे, दूध, तूप, तुळस सर्व. हे 12 पीसेस आहेत 150 रुपयाला. हे आहे तुपाचे दिवे आहेत. हे आतमध्ये प्युअर गाईचं तूप आहे. हे बाहेरचं आवरण खरं गाईच्या शेणापासून बनवलेलं आहे. 12 पीसेस आहे 200 रुपयाला. हे आहे तुपाच्या वाती आहे, गाईच्या तुपापासून बनवलेले, 35 आहेत 150 रुपयाला आपल्याकडे.
हे झाले आपले तीन प्रोडक्ट.
हो, हे आहे 6 अगरबत्ती आहे आपल्याकडे.
सहा फ्रेम्स मध्ये.
सहा, हो, सहा अगरबत्ती आहे. ही आहे, ह्याला उटण्याचा सुगंध आहे, ह्याला चंदनाचा सुगंध आहे, रातराणीचा सुगंध आहे, कस्तुरीचा.
हा हा
हे लेमन ग्रास आहे, ही मच्छरांसाठी सुद्धा यूज होते आणि ही पंचगव्यापासून बनवलेली आहे.
हे तुम्ही जे मच्छराची मध्ये पण त्याच्यामुळे आपल्याला काय श्वसनाकडे त्रास वगैरे काय नाही?
नाही ना, अजिबात काय त्रास होत नाही. संध्याकाळी 7 वाजता लावायची ही. ही एक अगरबत्ती आहे 170 रुपयाला. त्याच्यामध्ये 100 ग्राम आहे, 65 ते 70 काड्या आहेत. 2 घेतलं की 300ला, कुठलीही 2 घ्या 300ला.
कुठच्याही फ्लेवर मध्ये का 300ला दोन?
हो, 300ला 2.
आणि हे बाकीचे जे प्रोडक्ट आहेत
हे बाकीचे आहे आपल्याकडे 4 धूप आहे, गुगुळ, गुलाब, लोबान आणि चंदन. एक कांडी साधारणतः 30 ते 40 मिनिटापर्यंत राहते. तुम्ही बघू गुगुळ धूप हे
हे गुगू धूप म्हणजे काय होत आहे?
गुगुळ धूप म्हणजे लक्ष्मी मातेच्या प्रसन्नासाठी असतं.
अच्छा, ओके ओके.
हो, गुलाब हो हो, बरोबर.
चांगलासा फ्लेम यावा, संध्याकाळी टाइम आपण वापरला तर चांगली प्रसन्नता होईल.
हो, गुलाब ॲज अ होम फ्रेशनर सुद्धा यूज होतो. लोबान हे लहान मुलांना धुरीसाठी सुद्धा यूज होतो आणि चंदन घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जीसाठी असतं.
राईट.
हे आहे आपल्याकडे सांब्राणी आहे, सॉरी, भीमसेनी कापूर आहे, 100 ग्राम 250 रुपयाला.
ओके ओके.
आणि हो, 250 रुपये 100 ग्राम.
250 रुपये 100 ग्राम.
हे जे 4 धूप आहे हे कुठलेही एक घ्या 90 रुपयाला आणि 4 घेतले तर ते 300 रुपयाला. हे मोदक धूप आम्ही आजच लॉन्च केलं आहे, नवीन आहे.
हा, दाखव. बघा म्हणजे गणपती बाप्पा अगदी 60 दिवसावरती आलेला आहे आणि ताईंच्या एका ह्या शॉपमध्ये अभंग ना पंचभव्य उत्पादने यांच्या मार्फत त्यांनी आता पहिल्याच दिवशी म्हणजे इंट्रोड्यूस केलेलं आहे.
हो हो, अभंग.
अशी छान अशी एक आठवण आणि आपल्या गणपती बाप्पाला नक्की आवडेल, बरोबर? तर तुम्ही घंटाई देवी मध्ये प्रदर्शन चालू आहे.
हो,
आज तारीख आहे
आज तारीख आहे 27, सॉरी 28.
27 आणि 28 तारीख आहे, शनिवार आहे आणि अजून पुढचे 5-6 दिवस आहे.
हो हो, 6 जुलै पर्यंत.
तर सगळ्यांनी आवर्जून या. आपल्या ताईचा स्टॉल आहे, त्यांचे उत्पादन चांगला आहे आणि हेच या वस्तू त्यांनी जे काही एक्सप्लेन केलं आहे ते सगळ्यात देवउपयोगी वस्तू आहे. आणि आपले सण आता जवळच आलेला आहे, श्रावण म्हणा, बरोबर, श्रावणी सोमवार म्हणा, श्रावणी सोमवार म्हणा, आणि छान असं अभंग असं यांचं ब्रँडचं नाव आहे, तर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि आवर्जून या, इथे या.
हो हो हो.
ओके. अजून कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर आणि ऑर्डर करायची असेल तर मग कसं काय?
तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9769416603. ऑल ओव्हर मुंबईमध्ये 500पर्यंत फ्री होम डिलिव्हरी आहे. आणि आपल्याकडे आपण अजून एक न्यू लॉन्च केलं, गिफ्ट बॉक्स आहे हा. हे कस्टमाइज आहे. याच्यामध्ये आपल्याला 3 अगरबत्ती, कुठलेही धूप किंवा घी पूजा वाती आणि 3 जे आपण स्टार्टिंगला जे धूप बघितले होते, सांब्राणी धूप आणि पंचगव्याचे, हे सुद्धा भेटणार आहे. प्रत्येकाचे 6 6 तसे 12 आणि 50 ग्राम आपल्याला कापूर सुद्धा भेटणार आहे.
बरोबर. मी आता ही
ह्याची किंमत आहे 1200 रुपये, कस्टमाइज आहे.
अच्छा, म्हणजे गिफ्टेड बॉक्स आपण देऊ शकतो.
हो, जसं की आपण कोणाच्या सत्यनारायणच्या पूजेला गेलो किंवा गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आपल्या रिलेटिव्हच्या फ्रेंडच्या घरी गेलोय तर हे यूज होऊ शकतं.
हा, राईट, बरोबर.
हो
श्रावणामध्ये तर श्रावणी सोमवार शनिवारी पवित्र महिना येतो आणि खास म्हणजे गणपती बाप्पासाठी कोणाच्या घरी गेल्यानंतर हे छान असं गिफ्ट येत आहे.
हो, बरोबर.
Thank you. तुम्ही तो दाखवला हा नवीन लॉन्च आहे ना?
Welcome. हो, हे आहे 300 रुपयाला 11 येतात त्याच्यामध्ये.
हा
आपण 11 मोदकाचा नैवेद्य दाखवतो म्हणून 11.
हा, चला, Ganpati Bappa.
<laughs> Morya.
Thank you.
I welcome sir. Thank you.
हा, या शॉपमध्ये बघा बरीचशी गिराईक आहेत, विचारते त्यांना आवडते सुद्धा अभंग म्हणजे.
Thank you. आपल्याबरोबर असे दुसऱ्याच एक ब्लॉगर आलेले आहेत, ते ताईंच्या शॉपमधून माहिती घेतात. अभंग मंडळी एका शॉपमध्ये आलो आहे ताईंच्या, असे काही ज्वेलरीज आहेत. हे बघा मंगळसूत्र, भारी भारी मंगळसूत्र, काय कलेक्शन आहे, सुंदर असं कलेक्शन, भरपूर कलेक्शन. इयरिंग्स, मंगळसूत्र बघा ना काय कलेक्शन आहे, वा सुंदर असं कलेक्शन. एका पुढच्या स्टॉल मध्ये आलो आहे दादांच्या, भरपूर असं कलेक्शन. कसे काय बॅग्स आहेत दादा हे?
आपल्याकडे 30 रुपये स्टार्टिंग आहे सर. स्टार्टिंग 30 रुपये आहे. एक मिनिट दाखवतो सर.
दादांकडून माहिती आहे का?
चालू कर. माझं नाव राम होटकर, माझं कंपनी नाव आशा लेदर वर्क. आणि आपल्याकडे सर्व काय आपल्याला लेदरची वस्तू आहे आपल्याकडे. हे नॅचरल बफेल लेदरमध्ये आणि हे त्याच्यामध्ये शेप लेदर आणि कलरचे ऑप्शन दिलेले आपण. आपल्याकडे स्टार्टिंगला 30 रुपये स्टार्टिंग आहे. 30 रुपयाला लेदर आहे. लेदर नाही म्हणून प्रूव्ह करायचं, 1 लाख रुपये बक्षीस जिंकून जायचं.
Pure leather challenge करतात ते, प्युअर.
Pure leather चॅलेंज 100% चॅलेंज आहे. एकाच नाही, तुमच्या जवळ जेवढे लोक आहेत तेवढ्या लोकांना सगळ्यांना पैसे भेटणार आहेत.
अजून काय आपल्या स्टॉलमध्ये
आपल्या 30 रुपयापासून आहे ना, 50 रुपयावाला आहे, 80 रुपयावाला आहे, 100 रुपयावाला आहे, हे 150 रुपयावाला आहे आणि हे तर 200 रुपयावाला सर.
ओके, लेडीजसाठी पण
आता हा लेडीज. आता जेंट्समध्ये व्हिजिटिंग कार्ड होल्डर आपल्याला 150 रुपये.
जेंट्स. अरे वा, अरे ओपन करून दाखवा ना.
हा काय बघा ट्रान्सफर वाला.
हा, काच
प्लस जेंट्सवाले आपल्याकडे ना 170 रुपये आणि 170.
ओके, हे किती? 170 काय?
आणि ह्याला जीपवाला वॅलेट आहे त्याला 200 रुपये.
200. पण लेदरची गॅरंटी.
हा लेदर ते हे शेप लेदर. आणि आता नॅचरल बफी लेदर मध्ये आपण 350 रुपये रपन टप वापरायला, कसंही काही करा, 10 वर्षाला काय होणार.
हे किती? 350 काय?
350 रुपये.
हा, हे रफ अँड टफ आहे.
हा हे 550 रुपये.
अच्छा, हे 550 रुपये का?
हा हा हे 450 रुपये.
हे त्याच्यापेक्षा हाय क्वालिटी जसं घ्याल तसं. 450.
आणि आपल्याकडे सगळ्यात भारी 600 रुपये.
अच्छा, एकदम A1 क्वालिटीचं आहे.
हे मॉलमध्ये, हा मॉलमध्ये कुठे गेला ते 5000 रुपये, आपल्याला फक्त 500 रुपयाचं आहे.
एवढा फरक पडू शकतो.
हे एवढा फरक आहे. आता आपण याच्या लेडीज वॅलेटमध्ये जाऊ सर. आपल्या लेडीज वॅलेटमध्ये ना आपल्याला 350 पासून आहे, 350 ते 550 रुपये.
हा हा हा, ओके.
आणि हे आपल्या 750 ते आपण माझ्यामध्ये 1050 मध्ये येतात. अलग अलग व्हरायटी आहेत.
1000.
हा आता जर आपण लेडीज पर्स जर घ्यायला गेलात ना आपल्याला हा मोर पंखे लॉंग, त्याच्यात 6 ते 7 कलर आहेत. लॉंग बेल्ट आणि छोटा बेल्ट आहे. हा 2000 रुपयाचा आहे.
2000.
हे पुन्हा घेतला 1800 रुपयाचा आहे. हे घेतला आपल्या 2200 रुपयाचा आहे. कलर आहेत. आता जर आपण जर बघितला ना, हे 11 कप्प्याची बॅग आहे सर, 11 कप्प्याची रपन टप कसं वापरायला, 6 कलर आहेत. आता 11 कप्पे कसे आहेत ते बघायचे आपण. बाहेर 2 आहेत, इथं 2 आहेत आणि इथं आपले 7 कप्पे.
ओके, हे किती प्राइस असणार?
फक्त 2500 रुपये.
ओके, लेदरमध्ये.
लेदरमध्ये, टोटल लेदरमध्ये. हा झोला बॅग घेतला आपला 2300 रुपये.
प्लस आपल्याला जे आता लेदर हायवर शॅक ऑफिस बॅग 4800 रुपये.
हा हा
आता ऑफिसमध्ये गेलं जेंट्समध्ये 1800 रुपये, 2000 रुपये, 2300 रुपये, 3300 आणि 3000 रुपये.
वा, छान असं कलेक्शन.
हा, आता हे राऊंड बॅग 2200 रुपये कलर. आता आपण जर इकडं आला आपण हे रोज रोज उठून फिरण्यासाठी फक्त 250 रुपये, 950 रुपये, 1000 रुपये, 1250 रुपये.
हा,
हे 800 रुपये नाही बसणार. आणि हे 500 रुपये आणि हे 400 रुपये सर. हे 1500 रुपये.
कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुमचा दादा मग
हा माझा मोबाईल नंबर 9324116574.
परत एकदा सांगा ना.
माझा मोबाईल नंबर 9324116574.
आणि आपल्या शॉपमध्ये प्रदर्शनमध्ये कुठचा स्टॉल आहे नंबर?
हे आपल्या ह्याच्यातून ना 5 नंबर टॉल आहे इकडं.
5 नंबर स्टॉल. आवर्जून दादांच्या शॉपला भेट द्या त्यांचे.
आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आणि आपलं जसं पाहिजे तसं बनवून सुद्धा भेटते आपल्याकडं. तुम्ही सांगा त्या पद्धतीने बनवून दिले जाते.
Okay, thank you.
Okay, नमस्कार सर.
मध्ये भरपूर असं साड्यांचं कलेक्शन, सहावारी नऊवारी महिला वर्ग छान अशी पर्वणी आहे घंटाई देवीला यायला. ऑफर 1000ला 2 साड्या, म्हणजे 500ला एक, असं काय कलेक्शन आहे. कोणाला टॉप्स पाहिजे असेल, ड्रेसेस पाहिजे असेल तर बघा रतिक कलेक्शन नंबर आहे. आणि असं काय टॉपचं कलेक्शन भरपूर असे कलर आणि साईजमध्ये मिळून जाईल. तीच शॉर्ट, मीडियम, लॉंग वेगळे साईज, कलर कॉटनमध्ये भरपूर अशा कुर्तीज कलेक्शन. साड्यांमध्ये बघायला जातं अजून एक मला शॉप दिसलं सहावारीमध्ये, भरपूर अशा साड्यांचं कलेक्शन आहे. नक्की घंटाई देवी मैदानामध्ये प्रदर्शनाला भेट द्या आणि आवडल्यास त्यांच्याकडून नक्की खरेदी करा. छान छान साड्या आहेत बघा, असं काय साड्यांचं कलेक्शन. ताईंच्या शॉपमध्ये आलाय तर ह्यांचं काय एकदंत ना, एकदंत मालवणी मसाले बघा, असं काय त्यांचं ब्रँडचं नाव आहे. सौ हर्षा राऊळकर ताई आणि मोबाईल नंबर सिंधुदुर्ग कुडाळ, म्हणजे आपल्या मालवण कुडाळ पट्ट्यामध्ये असे काय त्यांचे प्रोडक्ट्स आहेत. हा मसाला का हो, गरम मसाला? हा बघा, हा गरम मसाला,
फिश कढी,
गरम मसाला फिश कढी, हा मालवणी मसाला आहे.
मालवणी मसाला, थाली,
हा थालीपीठ भाजणी, वडापीठ,
वड्यात
अच्छा, घावण पीठ. हा खाजा कसा तुमच्या आता हातामध्ये होतो खाजाचं पाकिट? अच्छा, इथे तेच आहे. ओके, कसं काय हे पाव किलो? पाव किलो 60 रुपये. मालवणी खाजा, परत आपले शेंगदाण्याचे लाडू, शेवयाचे लाडू. हे आंबा पोळी आहे ना? आंबा पोळी, आलेपाक, आंबावडी. आणि खास म्हणजे बरेच जणांना असे आवडतात ते फणसाचे गरे, कापे. चहा मसाला सुद्धा आहे. अच्छा, चहामध्ये यूज करतात तो. आणि हे कसं प्रोडक्ट आहे हो? अच्छा, कोकण आगळ. कशी बॉटल ही? हा,
कोकम सरबत 120 रुपये, कैरी पण 120 रुपये,
कोकम सरबत 120, कैरी पण 120 रुपये बॉटल.
100.
ओके, असा का ताईंचा स्टॉल आहे. आपल्या स्टॉल नंबर सौ हर्षा राऊळ असं स्टॉल आहे त्यांचं. कोकणी मालवणी प्रोडक्ट. महिला वर्गासाठी हेअरपिन्स आहेत, सगळ्या हेअरपिन्स आहेत नंदिनी क्रिएशन मधून. हेअरबँड लहान मुलांसाठी, काही मंगळसूत्र आहेत, बेंगल्स. इथे आपण बघूया काय आहे हे. अच्छा, हे साडीला लावण्यासाठी. आला तर नक्की भेट द्या. महिला वर्गाने भरपूर असं खरेदी करण्यासाठी आहे, शॉपिंग करण्यासाठी. नंदिनी क्रिएशन, नंदिनी क्रिएशन इमिटेशन ज्वेलरी असा काय नंबर आहे. कितीला होईल दादा? 500, 500 म्हणतात. कुठचं मटेरियल आहे पण ते? कुठचं म्हणाला? Rose gold, rose gold, rose gold आणि गोल्ड. ओके, छान असं कलेक्शन महिला वर्गासाठी. इथे असं बघू शकता बेंगल्स. हे इमिटेशन ज्वेलरी मध्ये मोडतं ना? इमिटेशन ज्वेलरी, मागे मंगळसूत्र सुद्धा आहे. वा, क्या बात आहे. घंटाळी देवी प्रदर्शन 70च्या जवळजवळ स्टॉल आहेत. त्याच्यामध्ये महिला वर्गासाठी ड्रेसेस, शॉर्ट्स, परत मॅक्सीज, गाऊन, साड्या, तसेच मसाल्याचे पदार्थ असे भरपूर T shirts, imitation jewellery, artificial jewellery असे बरेचसे स्टॉल आहेत. परत नॅचरल वूड आपण जे सुरुवातीला बघितलं, आता आपण आलो आहोत प्रदर्शनाच्या शेवटच्या स्टॉलवरती. असं काय प्रदर्शन होतं असं तुम्हाला दाखवलं, तुम्हाला जमल्यास नक्की या आणि इथे त्यांच्या उद्योगाला चालना द्या. तर परत तुम्हाला एकदा सांगतो, हे कुठे आहे बघा. भव्य ग्राहक पेठ, 27 जून ते 6 जुलै, घंटाळी मैदान, टायमिंग 11 ते 9.
पुढचे एक प्रदर्शन ग्राहक पेठ ते आहे, ते विलेपार्ले पूर्वाला आहे. असा त्याचा ऍड्रेस आणि डिटेल आहे.
पर्यंत सकाळी 11 ते रात्री 9 पर्यंत महिला आणि लघु उद्योजकांनी उत्पादित केलेल्या गृहोपयोगी वस्तूंची ही ग्राहक पेठ आहे.
आतापर्यंतचा प्रतिसाद कसा आहे?
आता म्हणजे 2च दिवस झालेत आपले, पण ठाण्यातले ग्राहक हे अतिशय म्हणजे प्रदर्शनाला त्यांना अतिशय उत्साह असतो. त्यामुळे ठाणा आणि बोरिवली ह्या दोन ठिकाणी प्रदर्शनं करायला मला अतिशय आवडतात.
तर तुमचं किती वर्ष म्हणजे किती प्रदर्शन आहे वर्षातून आहे?
हे माझं मी 1992 पासून प्रदर्शनं करते.
बापरे, एवढा म्हणजे तुम्हाला एक्सपिरियन्स आहे.
हो, म्हणजे जवळजवळ 32-33 वर्ष मी एक्झिबिशन करते.
तर चांगलाचा उपक्रम मध्यमवर्गीयांचा उपक्रम चालना चांगला होत आहे.
हो, आणि मुख्य म्हणजे ज्यांना आउटलेट्स नाहीयेत, ज्यांची दुकानं नाहीत, त्यांनाच आपण इथे स्टॉल दिलेले आहेत.
ओके,
त्यांना हे काय म्हणतो विक्री करण्यासाठी हा एक प्रोत्साहन देऊन त्यांना एक नवीन प्लॅटफॉर्म आपण देतो.
प्रोत्साहन दिलेलं आहे. पुढचं आपण बघतो लक्ष्मीनारायण प्रसाद लॉन हे आगामी भव्य प्रदर्शन.
हो, आगामी ग्रह.
तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
हो, thank.
म्हणजे असंही घंटाई देवीचं प्रदर्शन होतं 6 जुलै पर्यंत. टायमिंग आणि डिटेल ऍड्रेस तुम्हाला दिलेला आहे. तुम्हाला हे मी जे ब्लॉग मी दाखवलं प्रदर्शन, इकडचे स्टॉल तुम्हाला आवडले का आपला ब्लॉग, तुम्हाला नक्की कळवा, आपले कमेंट करा. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, काय होत आहे, बरेच जण आपले ब्लॉग बघताय पण सबस्क्राईब करायचं राहून जात आहे. तर तुम्ही सबस्क्राईब करायला, कमेंट्स करा, तर मला सुद्धा अजून छान छान ब्लॉग बनायला प्रोत्साहन मिळेल. चला, या ब्लॉग मी आता इथेच थांबतो, तिथपर्यंत धन्यवाद, thank you. Ganpati Bappa Morya. बघा, प्रदर्शनाला बरेचसे जण येत आहेत, संध्याकाळची वेळ आहे, प्रतिसाद चांगला आहे. वा.